हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
हे संगमनेर तालुक्यामध्ये आपण सर्वजण आपला आदर्श कुटुंब प्रमुख म्हणून, आपला कुटुंबकर्ता म्हणून त्यांना मानतो. कारण संपूर्ण संगमनेर तालुक्याची विकासाची धुरा ज्यांनी समर्थपणे पेलली ते म्हणजे आपले नेते, राज्याचे माजी मंत्री थोरात साहेब. परंतु थोरात साहेबांना या तालुक्यामधून काही अपप्रवृत्तीच्या साथीनं या ठिकाणी बदनाम करण्याचं षडयंत्र चालू केलेलं आहे.
लोकशाहीमध्ये माणसानं आपली व्यथा, आपले प्रश्न लोकनेत्यांपर्यंत पोहोचवणं हा त्याचा हक्क आहे. मात्र हा हक्क वापरणाऱ्यालाच खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून बदनाम करण्याचा प्रकार पोलीस प्रशासनानं राजकीय दबावाखाली केल्याचा आरोप ग्रामस्थांनी करत आज आंभोरे गावात जाहीर संताप व्यक्त केला गेला. भास्कर खेमनर यांच्यावर दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्याचा निषेध करत मंगळवारी हनुमान मंदिर प्रांगणामध्ये आंभोरे गावातील सर्व जाती धर्मातील लोक, वारकरी संप्रदाय, ज्येष्ठ नागरिक आणि युवक एकत्र आले आणि आपला आवाज बुलंद केला. काही दिवसांपूर्वी आमदार अमोल खताळ यांच्यावर प्रसाद गुंजाळ या तरुणानं हल्ला केला होता. या हल्ल्याचा सर्वांनी निषेध केला. तरी प्रसाद गुंजाळच्या आईनं सार्वजनिकरित्या हा हल्ला राजकीय नसून आमदार खताळ यांच्याशी झालेल्या खाजगी आर्थिक देवाणघेवाणीतून आणि मानसिक छळातून झाल्याचं सांगितलंय. आपल्या मुलाला न्याय मिळावा या हेतूनं या आईनं लोकनेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यापर्यंत आपली व्यथा पोहोचवण्याचं ठरवलं. त्यासाठी तिनं बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यक भास्कर खेमनर यांना फोन करून साहेब कधी आणि कुठं भेटतील एवढं विचारलं. एवढ्यावरूनच खेमनर यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. तर पोलिसांनी दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्याच्या विरोधात ग्रामस्थांनी जाहीर सभा घेऊन एकमुखी निषेध केला. या सभेत सुभाष हळनोर, रावजी भागा खेमनर, सरपंच सुरेखा खेमनर, उपसरपंच किसन खेमनर, दगडू बिरू खेमनर, रावसाहेब रावजी खेमनर, अण्णा राहिंज, दादासाहेब देशमुख, शिवाजी जगताप, ॲडव्होकेट किरण रोहम, सहादू दामू खेमनर, सदाशिव खेमनर, नारायण सहादू खेमनर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
भास्कर लहानू खेमनर यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झाला त्या खोट्या गुन्ह्याचा आपण निषेध करण्याकरता इथं आयोजित सभा घेतलेली आहे. तरी यापुढे सुद्धा अशा गोष्टी होऊ नये आणि या झाल्या तर आपणही सर्व समाज मिळून त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि आपण आपण नामदार साहेबांच्या सुद्धा पाठीमागं उभं राहण्याचे काम करणार आहे.
गुन्ह्यातून सावरण्यासाठी आणि या खोटे गुन्हे जे नोंदवले जात आहेत या खोट्या गुन्ह्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी निषेध सभा आयोजित केली आहे. कारण आज भास्कररावाची वेळ आली आहे, ही तुम्हाला कुणावर वेळ येणार आहे. आणि आपल्या अंबर भास्करराव म्हणजे आपल्या गावची अस्मिता आहे आणि या अस्मितेला घाला घालण्याचा हा दुर्दैवी प्रयत्न केला जातोय. आणि म्हणून यापुढे आपण एकजुटीनं या ठिकाणी संघर्षाची सुरुवात आता करायची आहे, कारण आपला संघर्ष हा अटळ आहे. जर आपण संघर्ष करायला जर मागे पुढे हटलं, सुरुवात केली नाही, साथ जर दिली नाही, तर निश्चितच जे भास्कररावच्या बाबतीत घडलं ते तुमच्या आमच्या बाबतीत घडल्याशिवाय राहणार नाही आणि या वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना गावात, तालुक्यात शांतता, सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था जर अबाधित राखायचा असेल तर या अपप्रवृत्तीचा सामना करायची तयारी, हिंमत आत्ताच आपण या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे.
आतापर्यंत मला जसं कळतंय तसं मी राजकारण पाहतोय, पण असं नीच राजकारण मी आतापर्यंत कधी पाहिलेलं नाही. तुम्ही ध्यानात घ्या, साहेब 40 वर्षे आमदार होते, त्यांच्या अंगावर शाई फेकली, कोणी काय केलं, मग तिने असं केलं का? समोरच्या पार्टीला विरोध मला सांभाळायचा आणि त्यांच्या PA त्याच्यावर गुन्हे नोंदवायचे, असं केलं का? मग आता भास्करलाच का टार्गेट केलं जातं? मग याचं कारण काय? एक अल्पसंख्याक म्हणून का काय, मला हे काय कळाना त्यांचं. तेव्हा जे झालं त्याचा निषेधच आहे आपला. कोणता? ज्याच्या लोकप्रतिनिधीवर हल्ला करणं हे चांगलं नाहीच आहे, तरी पण मग तुम्ही त्याचा शोध काढायच्या ऐवजी तुम्ही जर बाकीचं राजकारण याच्यामध्ये घालीत असाल, राजकारणाचं स्वरूप देत असाल, तर ते ह्या गोष्टी काय बरोबर नाही.
की आपण या भूलथापांना बळी पडू नका. आणि विशेषतः तरुणांना फक्त मी टोपी घातली जय श्रीराम म्हणलं आपलं पोट भरणार नाही. हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे काय? आपण हिंदू नाही का? आपल्या रक्तात काय बदल आहे का? परंतु फक्त धर्माच्या नावाखाली वेडं करायचं आणि आपलं राजकारण करायचं ही नवी पद्धत या ठिकाणी सुरू झाली. तर कृपा सर्व जाणकारांनी तो कोणत्याही विचाराचा असो पण मनाला एक आज या प्रभुचरणी आपण या वास्तव्यात आहे, एक विचार करायचा, खरोखर हे चाललेलं बरोबर आहे का? आपण कोणत्या विचाराच्या त्याच्यापेक्षा आपल्या मनाला विचारा, आपण चांगल्या गोष्टीला साथ देतो का वाईट गोष्टीला? कृपया माझी कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे, ही सुरुवात आहे आणि कुणीच कोणाला उद्या मदत करायला किंवा अडचणीला येणार नाही या गोष्टीमुळं. आता भास्कररावला फोन जर आला असेल तर माझ्या माहितीने एक फोन त्यांनी उचलला, दुसरा 14 पहिला 14 सेकंदाचा आहे. आणि आता कोणावर काही झालं तर प्रत्येक जण साहेब निम्मा भास्कर म्हणजे बाळासाहेब थोरात साहेब आहे, मदतीसाठी किंवा काही प्रॉब्लेम सांगण्यासाठी फोन केला, फोन घ्या केला किंवा फोन घेतला म्हणजे तो माणूस आरोपी आहे का? मग आता त्यांच्याच माहितीमधून ते विखे साहेबांना भेटले, मग विखे साहेबांवर गुन्हा दाखल करणार आहे का?
आम्ही आंबोऱ्या ग्रामपंचायतच्या वतीने, आंबोरे गावच्या वतीने मी त्या त्या कालच्या घटनेचा निषेध करत आहे. आम्हाला एकच गोष्ट बोलायची, आता मला काही भाषण करता येत नाही. आता आमदार साहेब 8-9 महिने झाले असं ते आमदार झाले. मला असं वाटत नाही का बुवा तिने एक रुपया बी ग्रामपंचायतला दिलाय किंवा एक पुढं एक रस्ता तयार केला किंवा काय, तर त्यांचं लक्ष विकासाकडे नाही, त्यांचं लक्ष नुसतं याच्यावर कारवाई करणं, त्याच्यावर गुन्हा नोंदवणं, याच्यावर हे करणं, एवढ्याकडे त्यांचं लक्ष आहे. माझी त्यांना विनंती, आता आमच्यामध्ये हे चालू होतं आपलं ग्रामसेवक, त्याच्या सुद्धा हस्तक्षेप, ते कुठं काम करायचं असलं तिथं हस्तक्षेप. आता मालुंजासारखे त्यांचे गाव आहे तिथं 10-10 लाख रुपये निधी, आमचे आपल्या आंबोरा गाव मोठा असताना सुद्धा आपल्याकडे 5-5 लाख रुपये दलित वस्ती निधी. म्हणजे आपल्या गावाकडे फक्त हा काँग्रेसचा सरपंच म्हणून त्यांना त्रास, हा आमका सरपंच म्हणतात. साहेब बाळासाहेब थोरात ज्यावेळेस आमदार होते किंवा मंत्री होते, आपल्याकडे सुद्धा काही काही सोसायट्या किंवा ग्रामपंचायत विरोधात होत्या. मग साहेबांनी असं केलं का त्या त्या सरपंचांना त्या लोकांना त्रास दिला का कधी? आणि ह्या गोष्टीचा मी सर्वस्वपदावर निषेध करतो.
पण विनाकारण दुसऱ्यावर गुन्हे दाखल करणं किंवा दुसऱ्याला त्रास देणं या गोष्टी जर तुम्ही असंच करीत राहिले तर 5 वर्ष काय करणार तुम्ही? ही जनता किती मागं जाणार? ही लोकशाही काय म्हणणार? या लोकशाहीचा विचार करा, लोकशाहीचा अभ्यास केला पाहिजे का जनतेसाठी आपण निवडून गेलो, जनतेसाठी. आता सरपंचांनी सांगितले, अरे आमच्या गावात लाईटचा एवढा भयानक प्रश्न आहे का त्या लाईटसाठी कोणी एक शब्द बोलत नाही, फक्त तुम्ही म्हणता हे असं आहे ते तसं आहे. अरे लाईटसाठी कोणी बोलत नाही, रस्त्यांसाठी कोणी बोलत नाही. अरे ज्या गोष्टी करायच्या तिथं त्या केल्या पाहिजे. राजकारण त्याच्यात आहे, लोकांची सेवा करण्यात राजकारण आहे, म्हणून असे गुन्हे दाखल करून किंवा तळ हाताने कुठे चंद्र झाकतो का बाबा हो?
भास्कर ही जी वेळ आलेली आहे त्याचा काय दोष होता? समजा त्याला फोन भरपूर येतात, त्याचं काम ते, जर त्या मुलाच्या मोबाईलमधून जर फोन आल्यानंतर असे केसेस जर होत असेल तर ते बाकीचे पण चेक करा, त्याच्या बाकीच्या याच्यामध्ये भरपूर बाकीचे पण नंबर आहे ना, त्यांचं संभाषण चेक करा. तर ह्या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे. आज भास्कर हा भास्कर म्हणून नाही, पण आज भास्करवरती ही वेळ उद्या कोणावरती पण येऊ शकेल, कारण आपण बोलत असतो, या गोष्टी घडत असतात. तर आपण सर्वांनी एकत्र येऊन हे भास्कर म्हणून नाही, पण ही समाजामध्ये ज्या विकृत गोष्टी ना यांना विरोध केला पाहिजे. आणि इथे जमलेले तसे भरपूर तरुण वर्ग आहे, ज्येष्ठ आहे, मिडल क्लास सगळ्या प्रकारचे लोक आहे. ज्येष्ठांना माहिती आहे असं कधी नव्हतं, मधल्यांना माहिती आहे ना, आता नवीन पिढीला तर हे फार त्रासदायक आहे. तर अशी माझी सर्वांना विनंती आहे, गावचं किंवा शेजारी पाजारी भांडण सोडून द्या तुम्ही, ह्या गोष्टी चालूच असतात, ह्या चालू शेवटपर्यंत चालू राहणार आहे. पण ज्यावेळेस अशी एखाद्या वेळ येते ना त्याची माझ्या बघू नका, कारण आज जर आपण त्यांची मजा बघितली तर निसर्ग हा असा आहे बाबा, ते प्रत्येक व्याजासहित प्रतिरिटर्न करतो तशी. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, आपला जे नेतृत्व आहे आपल्या तालुक्यातलं, हे तालुक्याचं नेतृत्व हे 40 वर्षाचं नाही, माझ्या माहितीनुसार 50 वर्षाचं नेतृत्व आहे. पण ह्या नेतृत्वाने जर एखाद्याचं काम नसेल केलं पण त्याला असा त्रास तर कधी दिलेला नाही.
आज जे भास्कररावच्या बाबतीत जे घडलं त्याचा मी निषेध करतो. आता दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे का भास्कररावला कोण फोन करत नाही हो. साधं टिबल शीट गेलं कुणीतरी पोलिसांनी अडवलं तरी भास्कररावला लोक फोन करतात. कोणत्याही अडचणीत भास्कररावला फोन करतात आणि त्याला फोन केल्याने त्याच्यावर जर असा गुन्हा दाखल होत असेल तर हा गुन्हा चुकीचा आहे. आणि तुम्ही जर धनगर समाजाच्या माणसाला जर असं वेठीस धरत असेल तर धनगर समाज हा शांत बसणार नाहीये, याची मी तुम्हाला खात्री देतो.
भास्कर गुन्हा दाखल झालेला आहे, हा खाजगी कारणामुळे झालेला आहे, याचा नीट उल्लेख करून घ्या सगळ्यांनी. त्यांचा देण्या घेण्याचा व्यवहार आहे. आजच्या सार्वमत त्याच्या आईचं स्टेटमेंट आहे, त्या नोटरी करून घेतलेली आहे, त्या आमदाराकडे तिचे पैसे आहेत आणि ते पैसे त्याचे बुडवण्यासाठी त्या आपला उपयोग भास्करचा उपयोग करायला लागले का ते हत्यार करायला लागले. तरी हा खाजगी व्यवहाराचा भाग इकडे राजकारणात आणण्यापेक्षा त्यांनी त्यांचा मिटवावा आणि राजकारणाचा दुरुपयोग करू नये. तरी हे सगळे आपल्या समाज बांधवांनी सगळ्यांनी ध्यानात घ्या, त्यांच्या खाजगी व्यवहारामध्ये भास्करला अडकवण्याचा प्रयत्न आहे.
स्वतः अमोल खताळांनी विखे पाटलांच्या नावाने पत्र लिहिलेले, तुम्ही पाहिलं असेल तर माहित नाही की बाबा याला आपली वेळ पाहिजे भेटण्यासाठी. जर शिफारस दिलेली आहे, त्यांच्या PN ला सुद्धा शिफारशी केलेली आहे. मग जर या गुंजाळांनी त्यांना त्यांच्या PN ना फोन केलेले आहे, आपल्या लोकप्रतिनिधींना फोन केलेले, मग त्यांच्यावर पण गुन्हे दाखल झाले पाहिजे. तुम्ही जर VCR काढताय, एका फोन कोणाचे कॉल टॅकिंग झाले, मग त्यातल्या जर एका काही 10-20 सेकंद, 10-20 सेकंदात काय बोलतो माणूस, 2 शब्द 3 शब्द, मी नंतर बोलतो, सांगतो, साहेबांना कळवतो, इथपर्यंत याच्यापेक्षा जास्त काय बोलणं होतं. आणि त्याचा आधार घेऊन जर तुम्ही गुन्हे दाखल करणार असाल तर भविष्यात आपल्याला आपण विरोधक असलो कोणी आणि त्याला जर किती अन्याय झाला तर तो फोन करील का? आणि हा भविष्यात लोकही फोन घेणार नाही ना, मग तुमच्या कामं कसे होणार? किंवा तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या विरोधात घडली, तुम्हाला न्याय कसा मिळणार? ह्या पद्धतीच्या आताच्या ह्या ज्या पद्धती चाललेल्या आहे या लोकशाहीला अत्यंत घातक आहे. हा मुद्दा काय फक्त आंबोरेचा नाही, संगमनेरचा नाही, जिल्ह्याचा नाही, हा राज्याच्या किंवा देशातल्या वैचारिक पातळीचा मुद्दा तयार झालेला आहे. आणि ठिकठिकाणी अशा पद्धतीच्या प्रवृत्ती वाढत चाललेल्या आणि या लोकशाहीला अतिशय घातक आहे.
मी तळमळीन ज्या माणसासाठी काम करतो तो माणूस जर मला विचारला, फोन नाही घेतला तर माणूस त्याला चिडून त्याच्याशिवाय काहीतरी होणारच ना, धक्काबुक्की होणारच ना, माणसाला राग येणार ना. आपण लाखो रुपये घालून एखाद्या माणसाला मदत केली, त्याला आमदार केलंय आणि तो माणूस आपल्याला विचारत नाहीये, आपण बरबाद झालो त्या माणसासाठी. त्याचं ऐकून आपण लोकांना पैसे अडकवले. हा विषय तो आहे विषय महत्वाचा. परंतु बघा वेगळं वळण काय झालं, एक 4-5 सेकंदाचा केला असा फोन, तो बिचारा कंटाळला.
त्यांनी सगळ्यांना फोन केले, तिकडे त्यांनी मंत्र्यांना फोन केले, त्याच्या पीएनला फोन केले. याच्यावरती बघा, फोनवर जर याचा चर्चा केला तर याच्या फोनवरती कमीत कमी तुम्हाला सांगतो 100-200 फोन असतील का. त्यांनी त्या तालुक्याच्या अमोल खताळांना फोन केले होते, मग ते फोन का चेक करत नाहीत ते? त्याच्या मित्रांना फोन केले त्यांनी, तरी नाही. भास्कर शेवटी वैतागून त्यांनी काय केलं माहिती, चला आपल्याला काहीतरी आपण अडकलेलो आहे, कदाचित बाळासाहेब थोरात आपल्याला मदत करतील, हे आपल्या तालुक्याचे पहिले आपले प्रतिनिधी आहेत, म्हणून त्यांनी भास्करला फोन केला असेल तर मला साहेबांना भेटायचं म्हणून. फक्त 5 सेकंदाचा फोन, 5 सेकंदाचा. मी तर असंही सांगतो, पोलीस डिपार्टमेंटनं त्या फोनची रेकॉर्डिंग काढावी, रेकॉर्डिंग काढून दाखवा ह्या बोलणं काय झालंय. तो फक्त म्हणे मला साहेबांना भेटायचंय. अरे तुम्ही फोनवरून जर कोणाला खोटनाटा अडकवत असाल ते शोकांतिका आहे.
उठायचं, कोणाच्या तरी समाधानासाठी एखाद्या विरोधकावर गुन्हा दाखल करायचा, ही संस्कृती नामदार बाळासाहेब थोरातांची नव्हती. साहेबांच्या काळात कधीच खोटे गुन्हे हे दाखल झाले नव्हते. आज काय झालं, तुम्ही आम्ही सामान्य माणसं जो काय अन्याय चालला त्याच्या विरुद्ध जर कोणी आवाज उठवला तर दडपशाहीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून तो आवाज दाबला जातोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हे जर खरे आवाज, सत्य आवाज जर दाबले तर या आवाजाचा एक दिवस उद्रेक होईल आणि याचा पूर्ण देशभरामध्ये असा उद्रेक होईल की हे थांबवणं कठीण होऊन जाईल. त्यामुळे आपल्या सर्वांना जागृत व्हावं लागेल.
राजकीय दबावाला बळी पडून प्रशासनानं केलेली ही कारवाई म्हणजे लोकशाहीच्या गळ्याला घातलेला फास आहे. अशा दडपशाही विरोधात आंभोरे गाव ठामपणे उभं राहील असंही ग्रामस्थांनी म्हटलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
10वी 12वीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.